सुंदर एक अशी कविता आहे मराठीमध्ये. कवितेचं नाव आहे बाप. आमच्यासाठी काय केलं रागात बोललो आज. आमच्यासाठी काय केलं रागात बोललो आज. कष्टाचे ऐकून वर्णन माझी मलाच वाटली लाज. आमच्यासाठी काय केलं रागात बोललो आज. कष्टाचे ऐकून वर्णन माझी मलाच वाटली लाज. रात्रीची ती झोप अपुरी, शिदोरीत ती शिळी भाकरी. रात्रीची ती झोप अपुरी, शिदोरीत ती शिळी भाकरी. भविष्य माझं उज्ज्वल करण्या लोकांची करीतो चाकरी. रात्रीची ती झोप अपुरी, शिदोरीत ती शिळी भाकरी. भविष्य माझं उज्ज्वल करण्या लोकांची करीतो चाकरी. भावंड आम्ही असलो चार, कधी न वाटे त्याला भार. भावंड आम्ही असलो चार, कधी न वाटे त्याला भार. काळा चहा त्याच्या नशिबी, काळा चहा नशिबी त्याच्या, कधी ना घेई दुधाची धार. भावंडे आम्ही असलो चार, कधी न वाटे त्याला भार. काळा चहा नशिबी त्याच्या, कधी ना घेई दुधाची धार. उन्हाची न करता फिकीर, उन्हाची न करता फिकीर, अनवाणी तो चाले पटपट. पोटाची खळगी भरण्या पायाची ही निघे सालपट. उन्हाची न करता फिकीर, अनवाणी तो चाले पटपट. पोटाची खळगी भरण्या पायांची निघे सालपट. फाटका सदरा अंगावरती, फाटका सदरा अंगावरती, ठिगळे जोडीला चार. मला शिकवण्यासाठी बाप दमून गेला आता पार. फाटका सदरा अंगावरती, ठिगळे जोडीला चार. मला शिकवण्यासाठी बाप दमून गेला आता पार. आई असते साय दुधाची, आई असते साय दुधाची, बाप भागवी पोटाची भूक. वाकून धरले पाय त्याचे, क्षणात कळली माझी चूक. आई असते साय दुधाची, बाप भागवी पोटाची भूक. वाकून धरले पाय त्याचे, क्षणात कळली माझी चूक. बाप म्हणजे छप्पर असतो, बाप म्हणजे देवाची भेट. बाप म्हणजे छप्पर असतो, बाप म्हणजे देवाची भेट. आपण झालो कितीही मोठे, बाप असतो सर्वात श्रेष्ठ. आपण झालो कितीही मोठे, बाप असतो सर्वात श्रेष्ठ. बाप असतो सर्वात श्रेष्ठ. बाप असतो सर्वात श्रेष्ठ. जय जनार्दन, जय गुरुदेव.